Gadchiroli जिल्ह्यामध्ये काल झालेल्या सहा तासांच्या चकमकीत बारा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात जवानांना यश आलं होतं. महाराष्ट्राचं शेवटचं टोक असलेल्या वांडोलीच्या जंगलात ही चकमक झाली होती. पाण्यानं भरलेला नाला, जायला रस्ता नाही, सूर्याची किरणं पोहोचू शकत नाही असं घनदाट जंगल, माओवाद्यांच्या हालचाली असलेला अतिसंवेदनशील भाग, अशा ठिकाणी तब्बल दहा किलोमीटरचा पायी प्रवास करून ग्राउंड झिरोवर आमचे प्रतिनिधी महेश तिवारी पोहोचले. सहा तासांच्या चकमकीच्या घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी घेतलेला विशेष आढावा आपण पाहूयात.
ज्या घनदाट जंगलात आहे आपण बघू शकता, हा घनदाट जंगल आहे एटापल्ली तालुक्यातला छत्तीसगड सीमेलगतचा, ज्या ठिकाणी सूर्याची किरणं पोचू शकत नाही असा हा घनदाट जंगल आहे. अशा भागात जी चकमक झाली होती वांडोली गावालगत असलेल्या जंगलात, त्या ग्राउंड झिरोवर मी आहे. या ठिकाणी साहित्य पडलेलं आपल्याला दिसू शकते. माओवाद्यांचं एक मोठं लोकेशन होतं, एक कॅम्प होतं, ज्याची माहिती मिळाल्यानंतर एस पी निलोत्पल यांनी या भागात एक ऑपरेशन राबवलं होतं. हे सगळं साहित्य आता जळत आहे, कुणी जाळलं असेल माहीत नाही, मात्र हे सगळं साहित्य माओवाद्यांकडून वापराचं आहे, ज्यामध्ये जेवणाचं साहित्य आहे. या भागात ठिकठिकाणी भाज्या पडलेला विखुरलेला दिसून येत आहेत, बॅग आहेत, कपडे आहेत, स्टीलचे डबे आहेत. हे सगळं साहित्य या ठिकाणी दाखवते की माओवाद्यांचा एक मोठं कॅम्प या ठिकाणी होतं. येणाऱ्या काळात माओवाद्यांचा शहीद सप्ताह आहे, त्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांकडून मोठी घातपाताची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्या दृष्टीनं माओवाद्यांची ही बैठक होती का असं बोललं जात आहे. सी सिक्स्टी commando पथकांनी ना भरलेला नाला भरून या ठिकाणी जो आहे हा जंगल घातलं होतं आणि त्यानंतर काल साडेबारा एकला सुरू झालेली चकमक संध्याकाळी सहापर्यंत सुरू होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चकमक कधी भी कशी भीषण होती हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी काही ठिकाणी बंदुकीच्या गोळ्या आहेत का हे आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी आपण बघू शकता, आता ही कारतुसं जी आहेत ही वापर झालेली कारतुसं आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आता ही नेमकं कोणाची आहेत, माओवाद्यांची आहेत की जवानांची आहेत माहीत नाही, मात्र ही कारतुसं आपल्याला साक्ष देते की कशा पद्धतीची भीषण चकमक या ठिकाणी झालेली आहे. दुपारी चकमक सुरू झाल्यानंतर सी सिक्स्टीचे P S I Satish Patil आणि एक जवान जखमी झाला होता. त्यांना त्या लगतच्या बांदे छत्तीसगडमधल्या गावात नेऊन हेलिकॉप्टरने एअरलिफ्ट करण्यात आलं होतं. त्यानंतर जवानांनी या ठिकाणी माओवाद्यांच्या विरोधात लढा सुरू ठेवला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Gadchiroli जिल्ह्याच्या काल दौऱ्यावर होते आणि त्याच सुमारास या ठिकाणी एक मोठं ऑपरेशन सी सिक्स्टीच्या जवानांनी केलेलं आहे. हा जो परिसर आहे मोबाईलचं नेटवर्क नाही, छत्तीसगड सीमेलगत असलेला भाग आहे भाग आहे जिथून जिल्हा मुख्यालय दोनशे किलोमीटर आहे. अशा भागात सी सिक्स्टीच्या जवानांनी हे ऑपरेशन केलेलं आहे आणि मी कशा पद्धतीने कठीण परिस्थितीतून इथपर्यंत ग्राउंड झिरोवर पोहोचलो हे तुम्ही स्वतः बघितलं आहे. भरलेला नाला पार करणं, रस्ता नाही, अशा भागात सी सिक्स्टीचे जवान आले होते आणि त्यांनी ही संपूर्ण ही जी यशस्वी चकमक आहे ही पार पाडलेली आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Wandoli जंगल परिसर, Gadchiroli.
प्रचंड पाऊस मध्ये पण आमची टीमने पाच भरलेले नाले क्रॉस करून तिथे जाऊन जेव्हा ते एरिया सर्च ऑपरेशन्स करत होते तेव्हा नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर भारी प्रमाणात गोळीबार सुरू केला आणि त्यामध्ये चोख प्रत्युत्तर देऊन सुमारास सहा तास एक वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत कंटिन्युअस प्रचंड पाऊसमध्ये सहा तास ते फायरिंग सुरू होता आणि अप्रॉक्सिमेटली दोन हजारपेक्षा जास्त राऊंड Gadchiroli पोलीसचे कालचे ऑपरेशनमध्ये यूज झालेला आहे.
Gadchiroli जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर काल सी सिक्स्टी commando जवानांनी सहा तास माओवाद्यांशी लढा देऊन बारा माओवाद्यांना कंठस्नान घातलं होतं. पुराचं पाणी कमरेपर्यंत असलेल्या नाल्यातून त्यांनी घटनास्थळी जाणं आणि तिथून आज परत येणं असा प्रवास केला. काल रात्रीपासून पथक त्या भागात मुक्कामी होतं. आज सकाळी या भागात शोध मोहीम राबवल्यानंतर जवान पाण्यानं भरलेल्या नाल्यातून वाट काढत होते. मुसळधार पाऊस, पूर याची पर्वा न करता जंगलात लढणाऱ्या जवानांच्या पुराच्या पाण्यातल्या या परिस्थितीचा एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
छत्तीसगड सीमेवर काल सी सिक्स्टीच्या जवानांनी एक मोठं अभियान केलं होतं आणि त्यामध्ये बारा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं होतं. ते जवान तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं गेले होते. आज त्याच मार्गाने हे परत येत आहे. हा बघू शकता भरलेला नाला आहे. मी सुद्धा याच ठिकाणी आलेलो आहे. काल दुपारी काल सकाळी ते त्या ठिकाणी पोहोचले होते. माओवाद्यांना घेरल्यानंतर त्या ठिकाणी संध्याकाळी उशिरापर्यंत चकमक झाली. त्या दरम्यान दोन आपले कर्मचारी जखमी झाले होते, त्यांना सुरक्षित हेलिकॉप्टरने पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर परत जवान माओवाद्यांशी मुकाबला करत होते. या जवानांचा हा जो लढा संघर्ष कसा आहे आपण बघू शकता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जवानांचं कौतुक केलेलं आहे. सी सिक्स्टीचे commando पथकं आहेत, हे देशातलं सगळ्यात मोठं माओवाद्यांच्या विरोधात लढणारं आक्रमक असं पथक म्हणून ओळखलं जातं. आणि या जवानांनी काल जी कामगिरी फत्ते केली त्यामध्ये बारा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. त्यामध्ये काही जाल माओवादी आहेत, मोठ्या प्रमाणात अत्याधुनिक शस्त्र त्या ठिकाणी सापडली होती. त्यामध्ये ए के फॉर्टी सेवन आहे, इन्सास आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आपण बघू शकता कशा पद्धतीने जवानांना जंगलात अभियान राबवावं लागतं. ही परिस्थिती आहे. घनदाट पाव जंगल आणि मुसळधार पाऊस काल कोसळत होता. त्या मुसळधार पावसामध्ये जवान अशा पद्धतीनं काल हा आता हा पाण्याचा स्तर जो आहे कमी झालेला आला, मात्र काल कमरेपेक्षा वर छातीपर्यंत पाणी या ठिकाणी होतं असं माहिती मिळालेली आहे. त्यामुळे काल जवानांनी अत्यंत जीवाची बाजी लावून माओवाद्यांना घेरलं आणि त्यांना कंठस्नान घाल घातलं. त्यामध्ये बारा माओवादी ठार झालेले आहेत, काही महिला माओवादी आहेत. ही खूप मोठी कामगिरी म्हणावी लागेल या वर्षभरातली, कारण Gadchiroli पोलीस दल माओवाद्यांच्या विरोधात आक्रमक पद्धतीने लढत आहे आणि लढत असताना जवानांना मोठ्या प्रमाणात यश मिळत आहे. ही एक एक आपण बघितलं तर गेल्या काही वर्षात माओवाद्यांच्या विरोधात सी सिक्स्टी commando पथक ज्या पद्धतीने लढत आहे या जवानांचं कौतुक देशपातळीवर होत आहे, कारण या जवानांची जी कार्यपद्धती आहे ती तब्बल तीन ते चार दिवस जंगलात जातात, शंभर किलोमीटरपर्यंत पायी कोम्बिंग ऑपरेशन हे जवान करतात आणि त्यानंतर जवानांना अशा पद्धतीनं यश मिळतं. दिवस रात्र ऊन पाऊस याची पर्वा न करता, मोबाईलचं नेटवर्क नसतं, अशा पद्धतीनं जंगलात या सी सिक्स्टी जवानांचं हे अभियान सुरू असतं. आणि आज जवानांना मिळालेल्या यशानंतर हे जवान सगळे आता पोलीस मुख्यालयाकडे परतत आहे. सकाळी त्यांनी त्या भागात शोध मोहीम राबवली आणि आता जवान आहे परत परतत असल्याचं दिसून येत आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Maharashtra Chhattisgarh सीमा, Gadchiroli.
तर गडचिरोलीमध्ये जवानांनी बारा माओवाद्यांना कंठस्नान घातलं, त्यांचा खात्मा केला आणि त्यानंतर या मोहिमेवरून कशा प्रकारे हे जवान पाण्यातून प्रवास करतायत त्याची ही दृश्य आपण पाहतोय. ग्राउंड रिपोर्ट आमच्या प्रतिनिधींनी हा कव्हर केलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर काल सी सिक्स्टी commando जवानांनी सहा तास माओवाद्यांशी लढा दिला होता. दरम्यान गडचिरोलीमध्ये काल नक्षलवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत बारा नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात पोलिसांना यश आलंय. मात्र या ऑपरेशनमध्ये तीन पोलीस जवान जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी नागपूरच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. यातील पी एस I Satish Patil यांच्या खांद्याला दुखापत झाली असल्यानं त्यांच्या खांद्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. तर इतर दोन अंमलदारांवर नागपूरमध्ये उपचार सुरू आहे.
काल गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत जे आहे ते पोलिसांना मोठे यश आलेलं आहे. गेल्या काही वर्षांच्या कारवाईचा विचार केला तर मोठं यश जे आहे ते गडचिरोली पोलिसांना मिळालेलं आहे. मात्र बारा नक्षलवाद्यांना कंठस्थान घालत असताना जे आहे ते आपले तीन जवान यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यातले जवान आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा, काल तुम्ही या ऑपरेशनमध्ये होतात, कशा पद्धतीने हे ऑपरेशन सुरू होतं, तुम्हाला नेमकं कुठे इजा झालेली आहे आणि कशामुळे ती झालेली आहे?
सर, आम्ही अभियानाला जात असताना ते जंगलाचा सहारा घेऊन दबा धरून बसलेले नक्षलवादी. आम्ही जात असताना अचानक युवी देवचा मारा केला केला सर. मग त्यानंतर आम्ही पण आमच्या बचावासाठी प्रत्युत्तर त्यांना दिला. आमच्या इच्छा दहा पंधरा मिनिट आम्ही त्यांच्यासोबत लढलो. तर मग आमचे साथीदार वगैरे आले. मग काही एक दीड का दोन घंटे चाललं ना सर. मग आम्हाला काढले. तर पाटील सरांना अगोदर पडवलं, इंजुर्ड झाले होते, त्यांच्याकडून बहुत भरपूर फायर आले.
मला सांगा, किती वेळ ही चकमक चालली, किती लोक ते असायला पाहिजे आणि तुम्ही कशा पद्धतीने सगळा तुमचा बचाव केला?
नाही सर, ते चांगले. माझा अनुभव की वीस वर्ष सी मध्ये काम केला होता. तर हे हा तिथं चांगले केडरचेच लोक असल्याचा असा मला अंदाज होता. तर एक के एक के बी जी एल ते काहीतरी अजून three not three S L आरनंच fire केलं सर. चांगले वेपनधारी होते.
बरं, याच्यात तुम्हाला कुठे इजा झालेली आहे, तुमची तब्येत कशी आहे?
माझ्या सर, मी पाटील साहेब आणि मी बड्डी सिस्टीम जात असताना पाटील साहेब मला आड घ्यायला लावले. तर मी असं फायर करत असताना माझ्या न- नक्षल्यांनी अचूक आड घेऊन माझ्या हाताला, उजव्या उजव्या हाताला गोळी लागली. तर मग मी पट्टी वगैरे बांधलं नाही, मग शर्ट वगैरे फाटला, पण त्या गरम याच्यामध्ये मला काही समजलं नव्हतं सर, लागली म्हणून गोळी. तर मग पाटील साहेबांना बाहेर काढला. मग का पंधरा वीस मिनिट चालले सर.
मला सांगा, तुम्ही बारा नक्षल्यांना कंठस्नान घातलेलं आहे, पोलीस म्हणून किती अभिमान वाटतो तुम्हाला आता जेव्हा हे सगळं समोर येतं? नक्कीच ते भेटायला वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील आलेले आहेत आणि आपल्या जवानांची जे आहे ते आस्थेनं विचारपूस करतायत. आपल्यासोबत आणखी एक जवान आहे, आपण त्याच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करू कशा पद्धतीने सगळं ऑपरेशन होतं. मला सांगा, हे सगळं ऑपरेशन झालं त्यावेळी तुम्ही कुठं होता, कुठल्या जबाबदारी होतं आणि तुम्हाला ते आठवलं तर काय सगळं समोर येतं?
मी यांच्या साईडलाच होतो. ते आठवलं प्रत्युत्तर त्यांनी खूप हेवी फायर केला सर. आमच्या ते पहिलेपासूनच दबा धरून बसलेले होते सर. त्यांनी खूप हेवी फायर केला आमच्यावरती. आधुनिक वेपन होते त्यांच्याकडे आणि त्यांनी एके असे जे बी एल असे बॉम्बचे ते आमच्यावरती हल्ला केला सर त्यांनी.
किती वेळ तुमची सगळी चकामक चालू चालू होती, फायरिंग किती वेळ सगळं हे सुरू होतं?
सर तकरीबन आमची एका तास चालू होती सर कंटिन्यू आमच्या ग्रुपमध्ये फायरिंग.
मग तुम्हाला कुठे गोळी लागली? काल गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत जे आहे ते.